ओम गण गण गणात बोते. माऊली, आपण आज अशा क्षेत्रामध्ये आलो आहोत की ज्या ठिकाणी गेल्या एकशे अठरा वर्षाची यात्रेची परंपरा आहे. ते क्षेत्र म्हणजे संत गजानन महाराज पादुका संस्थान, मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. संत गजानन महाराजांचे परमशिष्य श्री झामसिंग डोंगरसिंग राजपूत यांनी महाराजांना मुंडगावला आमंत्रित केले असता महाराज गुरुवार दिनांक सोळा जानेवारी एकोणीसशे आठला मुंडगावी आले होते. तेव्हापासूनची प्रथा आज यात्रेनिमित्तानं आपण या ठिकाणी आलो. ही सुंदर महाराजांची प्रतिकृती, रांगोळीमध्ये काढलेली सुंदर रेखाटलेली मूर्ती आपण पाहिली. आपण बघत आहात हे श्री संत गजानन महाराज यांच्या पादुकाचं मंदिर आहे, अर्थात पादुका मंदिर आहे. ही सुंदर महाराजांची मूर्ती आहे. संत गजानन महाराजांच्या मूळ पादुका या ठिकाणी आहेत, ज्या भक्त पुंडलिकाला स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन दिल्या होत्या आणि ते स्वप्न खरे करण्यासाठी झामसिंगाजवळ ह्या पुंडलिकासाठी दिलेल्या पादुका त्यांची स्थापना केलेली आहे. या पादुकांना बघितल्यानंतर संत गजानन महाराजांचं दर्शन झाल्याचं समाधान जीवाला होते. अशा सुंदर पादुका. नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो. अनेक भाविक आज यात्रेनिमित्तानं आलेले आहेत आणि माझं सुद्धा भाग्य, मला श्रींच्या पादुकांचं दर्शन झालं. श्रीच्या पादुका मंदिराच्या वर राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमंतराय यांच्या सुंदर अशा उभ्या असलेल्या मूर्ती आहेत. आणि आपण हा बघत असलेला हा महाराजांचा त्या काळात एकोणीसशे आठ साली याच रथामध्ये बसून महाराजांची मिरवणूक काढली होती, त्या रथाचा हा अवशेष आहे. या ठिकाणी आपण बघत आहात श्रींचा सुंदर मुखवटा आहे चांदीचा. आणि ह्या ज्या बघत आहात इथे मुखवट्याच्या बाजूला ह्या पादुका संत गजानन महाराज यांनी झामसिंगाला एकोणीसशे सहाला दिलेल्या पादुका आहेत. हरी कुकाजी पाटील यांनी पाषाणी पादुका तेव्हा संत गजानन महाराज पादुकांना संस्थांना ह्या भेट दिल्या आहेत. ह्या सुंदर पादुका आहेत.
हरी कुकाजी पाटील हे संत गजानन महाराज संस्थान शेगावचे, त्यांनी दिलेल्या पादुका हे आपण बघतात. हे संत गजानन महाराज मागे झामसिंग आणि भास्कर पाटील ह्या सती बायजाबाई मुंडगावचे भक्त आणि संत गजानन महाराजचे परमशिष्य झामसिंग हे भक्त पुंडलिक आणि हे श्रीकृष्ण औलिया महाराज. संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव या यात्रा महोत्सवानिमित्तानं पौष पौर्णिमा यात्रेच्या दिवशी हे काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण गजानन महाराज हिरुळकर आणि असंख्य हा समाज.
जामसिंग आणि भक्त पुंडलिक सती बायजाबाई, जामसिंग आणि भक्त पुंडलिक सती बायजाबाई, मुंडगावची भूमी झाली पावन त्यांच्या पायी. गजुदास विनवी भक्ताते, गजुदास विनवी भक्ताते, गाई गजानन गीते, गण गण गणात होते, गण गण गणात होते.
महाराजांची अकरा वाजताची होणारी नैवेद्य आरती, तर अशा प्रकारे अकरा वाजता काल्याचे कीर्तन त्या ठिकाणी होत असते सकाळी नऊ ते अकरा. आणि कीर्तन संपन्न झाल्यानंतर काल्याच्या कीर्तनानंतर श्रींची मुंडगाव नगरीतून प्रदक्षिणा निघते. त्याकरता हा सुंदर रथ सजवतात, सजावट करतात, श्रींच्या मूर्तीचा सुंदर शृंगार करतात. हा श्रींचा अश्व आहे, त्या अश्वाला सुंदर सजवतात. अशा प्रकारे एकोणीसशे आठ साली महाराजांची ज्या रथामध्ये मिरवणूक काढली होती तोच रथ आपण बघितला. वारकरी अशा प्रकारे आनंद घेतात. प्रत्येकाला या सोहळ्यामध्ये सहभाग घेतल्यानंतर किंवा सहभाग घेतल्यानंतर सहभागी झाल्यानंतर जे समाधान मिळते ते अवर्णनीय आहे.
अशा प्रकारे आता मुंडगावातून नगर प्रदक्षिणा निघत आहे. ही श्रींची पालखी आहे. या पालखीमध्ये चांदीच्या पादुका बघतात. ह्या पादुका भक्त पुंडलिकाच्या बरं का दिलेल्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांची प्रतिकृती आहे. आणि हे आपण बघत आहात, हे विश्वस्त आहेत. अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, सदस्य, त्यामध्ये संस्थांचे सल्लागार, मार्गदर्शक सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता या रथाचे प्रस्थान होणार आहे. आणि श्रींच्या रथाचे प्रस्थान झालेले आहे. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. अशा प्रकारे असंख्य वारकरी दिंड्या, मग त्यामध्ये महिला वारकरी दिंड्या, पुरुष वारकरी दिंड्या या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. प्रत्येकाला आपलं फार मोठं भाग्य असं वाटते आणि या दिंडीमध्ये प्रत्यक्ष गजानन महाराज असल्याचं समाधान प्रत्येक जीवाला वाटते. ह्या महिला वारकरी पावल्यांचा आनंद घेतात. प्रत्यक्ष महाराज या रथामध्ये बसले आहेत अशा प्रकारचं समाधान येणाऱ्या भाविकाला होते. संत गजानन महाराज आजही इथे येतात. पौष शुद्ध त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा तीन दिवस महाराज निश्चित या मुंडगावला मुक्कामी असतात. या मुंडगावचा थोडक्यात आपल्याला इतिहास बघायचा आहे तो असा की झामसिंग डोंगरसिंग राजपूत यांनी मुंडगावला महाराजांना आमंत्रित केलं होतं. त्यानुसार महाराज श्री क्षेत्र मुंडगाव येथे झामसिंगाच्या वाड्यात आलेत.
आणि दुसऱ्या दिवशी सतरा जानेवारीला गावकऱ्यांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. मात्र महाराजांनी सर्वांना सांगितलं की आज चतुर्दशी आहे, भंडारा करू नका. परंतु त्याकडे ग्रामस्थांनी दुर्लक्ष केलं आणि महाप्रसाद करण्याचं ठरवलं. परिणामी त्या दिवशी मुसळधार पाऊस, वारा, वादळ सुटल्यामुळे अवघं अन्न वाया गेलं. सर्वांना आपली चूक लक्षात आली व झामसिंगासह सर्वांनी महाराजांची क्षमा मागितली. तेव्हा महाराजांनी आकाशाकडे पाहिलं आणि सांगितलं, काही घाबरू नका. महाराज म्हणाले, आताच वारितो पर्जन्याला. आणि अशा प्रकारे महाराजांनी आकाशाकडे पाहिल्याबरोबर काय महद आश्चर्य, अहो सर्व वातावरण शांत झालं. आणि तेव्हा महाराजांनी सर्वांना सांगितलं की उद्या महाप्रसाद करा, उद्या पौष पौर्णिमा आहे. तेव्हापासून ही प्रथा श्रीच्या आज्ञेनुसार सुरू आहे. तर तो दिवस होता शनिवार दिनांक अठरा जानेवारी एकोणीसशे आठ असा महाराजांच्या उपस्थितीमध्ये भंडारा पार पडला. तीच प्रथा आजही सुरू आहे. आता आपण जे बघत आहात ही सुंदर रांगोळी आहे. इथे दहीहंडीचा कार्यक्रम होईल. हे दहीहंडी लिहिलेले आहे. या ठिकाणी संस्थांचे विश्वस्त कोणीतरी आणि तिथे राहतात. मध्य दहीहंडी लिहिले आहे त्या ठिकाणी. आता महाराजांचा अश्व अश्वाचे आगमन झाले. हळूहळू सर्व भाविक मंदिराच्या आवारामध्ये येत आहेत. चौकडून त्या रांगोळीच्या भोवती असे एक कंपाऊंड केलेलं आहे. ती याकरता की दहीहंडीचा कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ नये याकरता ती व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे दहीहंडी सुंदर सजवलेल्या त्या दोराला बांधतात आणि मग ती दहीहंडी खूप उंचावर अशी उडतात आणि असा सुंदर त्या ठिकाणी हा सोहळा आपण बघत आहात. महाराजांचा रथ सुद्धा आता मंदिर परिसरात आलेला आहे. या ठिकाणी सर्व भाविक उपस्थित आहेत.
इथे खूप आनंदाचा सोहळा आहे. अशा प्रकारे विश्वस्त त्या दहीहंडीच्या मधोमध उभे राहतात. वारकरी मस्त आनंद घेतात. देवघरा आला, देवघरा आला, भक्ती सन्माने पूजेला. सुंदर पावल्या खेळतात. हा प्रसंग, हा क्षण अतिशय आनंदाचा क्षण आहे. या ठिकाणी वारकरी सुंदर काल्याचे अभंग म्हणतात. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, मांडियेला कालाभोवती गोपाळाची दाटी. आनंदे कवळ देती एकामुखी एक, न म्हणती सान थोर अवघी सकळीक. अशा प्रकारे आनंद साजरा करतात आणि त्या आनंदामध्ये सर्व वारकरी गाये नाचे उडे आपुलिया छंदे सुंदर अशा प्रकारे नाचतात. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, मांडियेला कालाभोवती गोपाळाची दाटी. आणि त्यानंतर दहीहंडीचे काल्याचे अभंग झाल्यानंतर आरती होते. याआधी शिंके लाविले दुरी, होतो तिघाचे मी वरी, तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरुणीकडे, वाहा तिचा धारा घ्या रे दोहीच्या कोपरा, तुका म्हणे हाती ढोका. अशा प्रकारे अभंग होतात. आणि त्यानंतर महाराजांची आरती होते. पांडुरंगाची आरती, ज्ञानोबरायाची, तुकोबरायाची आरती, श्री रामरायाची आरती आणि संत गजानन महाराजांची आरती होऊन मग सर्व भाविक आरतीमध्ये रंगून जातात.
आरती झाल्यानंतर मग तीर्थ उठवण्याचा अभंग म्हटला जातो. तीर्थ उठवा उठवा देव भक्तासी बोलवा, तीर्थ चरणीचे शीतळ गळा तुळशीची माळ, गुढी आली वृंदावना मथुरा दिली उग्रसेना. अशा प्रकारे तीर्थ उठवण्याचा अभंग म्हणतात, तीर्थ वाढतात आणि मग संत गजानन महाराज जय जयकार करून ती दहीहंडी विश्वस्ताच्या खांद्यावरून वर उंचावर नेल्या जाते आणि मग त्या ठिकाणी सुंदर असा भालारूपी शस्त्राने ती हंडी फोडण्यात येते. तेव्हा गोपाळकाला गोड झाला, गोविंदाने गोड केला, अशा प्रकारे वारकरी. मी श्री गजानन महाराज हिरोळकर आपणास विनंती करतो की आपण शेगावला आलात म्हणजे मुंडगावला जरूर या आणि या आनंदामध्ये सहभागी व्हा. आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल प्रतिक्रिया द्या. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा आणि अनेकांना हा आनंद, हा सोहळा पाहण्याकरता सर्वांना हा योग प्राप्त व्हावा याकरता मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जरूर जरूर मुंडगावला या. महाराजांनी दिलेल्या पादुका त्याच पादुका आज आहेत. यात्रा तिथे भरताय, भक्तांनी लवलाय, एकदा तरी जावे.